हेल्मेट सक्तीचा विषय भारतीय जनता पार्टी एक पक्ष या नात्याने, पुणे शहराचं युनिट या नात्याने मी आपल्याला स्पष्टपणाने सांगतो, कोणत्याही स्थितीमध्ये शहराच्या अंतर्गत भागामध्ये अशा प्रकारची सक्ती असता कामा नये, अशी आमचं भूमिका आहे.
भारतीय जनता पार्टीने मागे सांगितलं की पुणे शहरातल्या नागरिकांना हेल्मेट सक्ती नको. या संदर्भामध्ये आम्ही माननीय कमिशनरांशी पण बोललो, माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणार आहे. येणाऱ्या ह्या सभागृहात जनरल बॉडीमध्ये आम्ही ठराव देऊन तहकुबी मांडणार आहोत की बाबा ही हेल्मेट सक्ती नको. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीसुद्धा पुणेकरांच्या बाजूने आहे आणि सर्व पक्ष आज इथे एकत्र आलेत. बाबा पुणे शहरात त्या नागरिकांना जो त्रास होतो तो त्रास होऊ नये या संदर्भात आमची भूमिका आहे आणि सर्वांची भूमिका आहे. नक्कीच पुढच्या काळामध्ये हेल्मेट सक्ती दूर करण्याचा भारतीय जनता पार्टी पुढाकार घेऊन हा निर्णय करतील आणि पुणे शहराचे हेल्मेट सक्ती दूर करणार.
न्यायालयीन आदेशांचं पालन हे प्रत्येक व्यक्तीने करायला हवं, याच्याबद्दल कुठलीही कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. परंतु त्या बाबतीमध्ये त्या त्या सिच्युएशननुसार पोलिसांनी निर्णय घेतले पाहिजेत. नागरिकांवरती सक्ती करणं आणि नागरिकांना ह्याच्यामध्ये वेठीला धरणं हे तितकंसं योग्य नाही. ज्या ठिकाणी त्यांना आवश्यक वाटत असेल त्या ठिकाणी त्यांनी नक्की कारवाई केली पाहिजे, परंतु नागरिकांना वेठीला धरू नये.
आता उद्या तहकुबी आणताय आपण हेल्मेट सक्तीच्या विरोधात.
आम्ही नाही आणत आहे.
सभागृह नेत्यांनी ते सांगितलं की उद्या तहकुबी आणणार आहोत
उद्या सभा तशी पण तहकूब होणार आहे.
आणि अध्यक्षांनी, भाजपच्या अध्यक्षांनी पण सक्तीला विरोध केला.
या सगळ्या ह्याच्यामध्ये मी पण आत्ता तेच सांगितलं तुम्हाला की हेल्मेट सक्तीच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी न्यायालयाची जी काय आदेश आहे त्या आदेशांचं उल्लंघन होऊ नये याबाबत कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. परंतु पोलिसांकडनं या बाबतीमध्ये नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर वेठीला धरलं जाते, ते वेठीला धरलं जाऊ नये.
पण ही सक्ती राबवावी किंवा नाही राबवावी?
या बाबतीमध्ये मुख्यमंत्री निर्णय देतील.